सचिन बबनराव यादव साहेब. गजरामध्ये या ठिकाणी सत्कार सन्मानाला पुन्हा एकदा आपण शुभेच्छा देऊयात. आजच्या पुरस्काराचे सन्मान्य मानकरी टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये. सतीश कोंडे साहेब टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये सत्कार सन्मानाला या ठिकाणी आपण शुभेच्छा देऊयात.
आणि या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करण्यासाठी कुणीतरी शेतीचं आरोग्य जपणारा आम्हाला माणूस पाहिजे होता. आमच्या आरोग्याची काळजी घेणारा माणूस आम्हाला मिळाला होता, परंतु शेतकऱ्याच्या शेतीच्या आरोग्याची काळजी, शेतकऱ्याच्या शेतमालाची काळजी, शेतकऱ्याच्या उत्पन्नाची काळजी आणि बरोबरच शेतीला आधुनिकतेचा दर्जा मिळवून देण्यासाठी अशा पद्धतीचं कृषी प्रदर्शन भरवण्यासाठीचा आम्हाला एक उत्तम असा माणूस पाहिजे होता, जो माणूस आम्हाला 2018 साली या कृषी प्रदर्शनाचे प्रणेते सन्माननीय डॉक्टर नितीनजी सावंत यांच्या माध्यमातून मिळाला. खांद्याला खांदा देत असताना, कष्ट करत असताना तिला ही आधुनिकतेची माहिती मिळावी आणि बरोबरच तिचं मानसिक संतुलन हे बिघडता कामा नये म्हणून त्या महिलेला इथं मनोरंजनाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, अर्थात खेळ पैठणीचा हा कार्यक्रम या ठिकाणी डॉक्टर नितीन सावंत
करत असताना आजच्या शरद कृषी महोत्सव 2025मध्ये गेल्या 5 वर्षापासून आदरणीय पवार नितीन डॉक्टर नितीन सावंत साहेब या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम करतात आणि शेतकऱ्यांच्या हिताचं, शेतकऱ्यांच्यासाठी समाधानाचं काम करतात. म्हणून शरद कृषी महोत्सव 2025ला एकदा जोरदार टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. डॉक्टर नितीन सावंत असंच काम करत राहा, माझ्या तुमच्या पाठीशी मी नेहमी असेल. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
प्रथमतः त्यांची मनापासून आभार मानतो. सगळ्यात महत्त्वाचं की या पुरस्कारामध्ये सगळ्यात महत्त्वाचा शब्द कुठला तर शरद. आणि शरद कृषी पुरस्कार मिळतो ते माझं मत आहे की बारामतीत जन्मलेल्या मुलासाठी सगळ्यात मोठं ते वरदान असतं. आज हा पुरस्कार मिळताना आधुनिक शेतीचे जनक आणि माझे मेंटर की त्यांना कधी कल्पनाही नसेल, त्यांच्या हस्ते मला हा आजचा पुरस्कार मिळाला, असे Rajendra Pawar की ज्यांनी शेतीमध्ये जर तुम्ही बघितलं तर एक उत्क्रांती घडवून आणली आणि तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत कृषीविषयक काम केलं. आज जरी आम्ही फलटण तालुक्यात काम करत असलो तर ऑलमोस्ट 16 स्टेटमध्ये काम करतो आणि 6 कंट्रीमध्ये माल एक्सपोर्ट करतो. आणि हे करत असताना मी ऑलवेज राजूदादांचं काम फार बारकाव्याने बघतो आणि मला फार आनंद वाटला की मला राजूदादांच्या हस्ते आजचा हा पुरस्कार मिळणार आहे, कारण राजूदादांचं कार्य मी लहानपणापासून बघतोय. आप्पासाहेब पवारांनी चालू केलेलं विद्याप्रतिष्ठानचं काम पुन्हा एकदा तळागाळापर्यंत नेऊन त्याचं कार्य किती सुरेख रूपाला त्यांनी आणलेलं आहे ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे बारामती प्रतिष्ठानचं आणि केविकाचं कॅम्पस. जर तुम्ही बघितलं तर या कॅम्पसची दखल महाराष्ट्रातच नाही पूर्ण भारतात या कॅम्पसची दखल घेतली जाते. इतकं सुंदरवन त्यांनी घडवलेलं आहे. डॉक्टर नितीन सावंतांनी जी काय आज आमच्या कार्याची दखल घेतली, सगळ्यात महत्त्वाचं की केबी एक्सपोर्ट म्हणलं की सगळ्यात महत्त्वाचं की आमच्या फलटणमध्ये सर्वात जास्त रोजगार देणारी आमची कंपनी, ऑलमोस्ट 2000 लोकांना एम्प्लॉय जनरेट केलेला आहे. आणि दर महिन्यात जर तुम्ही बघितलं तर ते 150 ते 200 लोकांना रोजगार निर्मिती करणे ही माझं मत आहे की माझं उद्दिष्ट आहे. आत्तापर्यंत आम्ही 6 कंपन्यांच्या माध्यमातून वेगवेगळे कार्य करतो आणि या पुरस्काराच्या निमित्ताने आम्हाला या कार्याची ऊर्जा मिळते.
सहाव्या वर्षाच्या या कृषी महोत्सवच्या निमित्तानं या ठिकाणी कृषी महोत्सवच्यासाठी उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले माननीय श्री राजेंद्रदादा पवार, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी माने आणि या कार्यक्रमामध्ये आपण ज्यांना शरद कृषी रत्न पुरस्कार प्रदान केला ते चिकफीडचे कोंडेसाहेब, त्याचबरोबर शरद कृषी उद्योजक पुरस्कारानं आपण या ठिकाणी सन्मानित करत असलेले माननीय श्री सचिनजी यादव साहेब आणि मंचकावर उपस्थित असलेले ज्यांनी यापूर्वी आपल्याला उत्सवचं 6वं वर्ष आहे आणि आदरणीय साहेबांनी त्यांच्या प्रेरणेतून आम्ही युवकांनी सुरू केलेला हा शरद कृषी महोत्सव प्रत्येक वर्षी एक वेगवेगळ्या गोष्टी शेतीमध्ये ही आधुनिकतेची जोड मिळावी आणि शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान अवगत व्हावं हा प्रयत्न करत आम्ही हा शरद कृषी महोत्सव या ठिकाणी घेत असतो. या कृषी महोत्सवच्यासाठी आज आमच्या सगळ्या टीमला ह्या गोष्टीचा आनंद आहे की आज ज्यांनी केव्हीकेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्यासाठी कृषी हे खरं म्हटलं तर एक माइलस्टोन आहे की खरं कृषी महोत्सव कसा असावा आणि ते लाईव्ह डेमो बघण्यासाठी अगदी बारामतीला ज्या वेळेला कुठलेही अगदी देशाच्या पंतप्रधानांनी जरी व्हिजिट केली तरी केव्हीकेला जाऊन आल्याशिवाय खऱ्या अर्थाने शेतीसाठी काय काम केलं जातं हे आपल्याला त्याचा प्रत्यय येऊ शकत नाही. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर हे शेतीमध्ये आज राजेंद्र दादांच्या माध्यमातून आपण या कृषी क्षेत्रामध्ये होताना पाहिलं. या कृषीमध्ये आपण याची माहिती घेतलेली आहे आणि या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आपल्याला शेतकऱ्यांना जो फायदा होतोय आणि खर्च कमी होऊन उत्पन्न वाढलं तर निश्चितपणे शेतकऱ्यांना शेती ही किफायतशीर होणार आहे याचं प्रत्यय आपल्याला या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून मिळतंय. आज दादांनी खरं म्हटलं तर अनेक वर्ष आम्ही दादांना सांगत होतो की आपण या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला यावं, पण फारसं या आपण म्हणूयात की हे लाईमलाईटपासून थोडंसं बाजूला असणाऱ्या दादांना आज नेमकं आमचंही भाग्य की आपण या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आम्हाला लाभलात. त्यामुळं आपण दादा या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल आम्ही सर्वच आमच्या टीमच्या वतीनं आपलं मनापासून आभार. आपण दोन व्यक्तींना, दोन संस्थांना या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. शरद कृषीरत्न पुरस्कार हे प्रीमियम चिकफीडना आपण या ठिकाणी दिलेला आहे. माननीय सतीशजी कोंडे साहेबांनी हा पुरस्कार स्वीकार केला. त्यांनी अहिरेमध्ये ही कंपनी आहे, त्याचबरोबर त्या कंपनीच्या माध्यमातून या पंचक्रोशीतील अनेक शेतकऱ्यांना एक फार मोठा आधार त्यांच्या माध्यमातून मिळतोय. यापूर्वी पारंपरिक शेतीमध्ये जोडधंदा जोड व्यवसाय म्हणून हे दुग्ध व्यवसाय आपण पाहत होतो, पण त्याचबरोबर आता पोल्ट्री व्यवसाय सुद्धा फार मोठा फायद्याचा आहे आणि त्याकरता आपण प्रीमियम चिकफीडच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना जे मार्गदर्शन होतंय आणि एक जोडधंदा म्हणून शेतीला आपल्या माध्यमातून एक फार मोठा आधार मिळतोय. यामुळे यादव साहेबांना या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे आणि आत्ताच आपण या ठिकाणी त्यांचा व्हिडिओ पाहिला आणि एक संघर्ष, एक सामान्य शेतकरी कुटुंबातून ते एक कृषीमध्ये एक उद्योजक होण्याचा जो त्यांचा प्रवास आहे तो आपण पाहिलेला आहे आणि निश्चितपणे असा हा प्रवास या ठिकाणी मनोगत व्यक्त करताना निश्चितपणे वाटतं की या पुरस्काराचा ही सुरुवात आहे आणि निश्चितपणे दिल्लीमध्ये याचा आपल्याला शेवट व्हावं हीच आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना आपण शुभेच्छा देऊयात. या कृषी महोत्सवच्या निमित्तानं या 5 दिवसामध्ये विविध कार्यक्रम होत आहेत. आपण सर्वच जणांना या सर्व कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा अशी या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो. आणि त्याचबरोबर कालच या ठिकाणी जी कृषी दिंडी झाली सायंकाळी वारकरी संप्रदायाच्या वतीनं, उद्या महिलांच्यासाठी खास आपण होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे. परवा मंगळवारी दुपारी यूथ फेस्टिवल आहे, त्या ठिकाणी सन्माननीय दादांच्या उपस्थितीमध्ये रोहित दादा त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, सन्माननीय रवींद्र धंगेकर साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याही दिवशी एक भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी तरुणांच्यासाठी असणार आहे आणि समारोपाच्या कार्यक्रमाच्यासाठी आपल्या पंचक्रोशीतील ज्या शाळा शालेय विद्यार्थ्यांचं सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होईल. तरी आपण सर्वांनी या कृषी महोत्सवमधील या सर्व कार्यक्रम आणि या विविध स्टॉल्स जे इथं लागलेले आहेत, इथं शासकीय योजनांची आपल्याला माहिती मिळते, इथं तंत्रज्ञानाची माहिती मिळते आणि वेगवेगळी अवजारं याची माहिती या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. आपण सर्वांनी ती माहितीचा लाभ घेऊन आपल्या शेतीला ही अधिक प्रगतशील करावी हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
मध्ये एक वेगळा वेगळा उपक्रम सुरू केला आणि साहेबांच्या नावानं कृषी महोत्सव सुरू करून त्या ठिकाणी शेतकऱ्याला पारंपरिक शेतीच्या सोडून तंत्रज्ञानाचं ज्ञान मिळालं पाहिजे, यासाठी या महोत्सवाचा या भागातल्या शेतकऱ्यांना उपयोग होतो.
जर आदरणीय साहेबांची राजकीय कारकीर्द बघितली तर या महाराष्ट्रामध्ये कृषी क्षेत्र असेल, क्रीडा असेल, साहित्य असेल, औद्योगिक असेल, या सगळ्यामध्ये आदरणीय साहेबांनी कृषी क्षेत्रामध्ये खूप मोठं काम केलं. साहेबांनी राबवलेल्या या देशामध्ये, राज्यामध्ये फलोत्पादन धोरण राबवलं, या धोरणाच्या माध्यमातून शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं एक ऊर्जित अवस्था मिळाली. त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या माध्यमातून, फळबागेच्या माध्यमातून त्या ठिकाणी शेतकऱ्यामध्ये उन्नती झाली, प्रगती झाली. दादा, मी मागच्या महिन्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये आटपाडी तालुक्यात गेलो होतो. एका शेतकऱ्याचा बंगला बघितला आणि चहा घेत असताना त्याचं अभिनंदन केलं, म्हणजे साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे पवार साहेबांच्यामुळं. त्या ठिकाणी MREGच्या माध्यमातून डाळिंबीच्या बागेचं नवीन जाती शोधला आणि शेतकऱ्याचं जीवनमान उंचवण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलं. त्या ठिकाणी VSI असेल, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून त्या ठिकाणी ऊसाच्या नवीन जाती निर्माण करण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलं. खऱ्या अर्थानं हे साहेबांना बाळकडू कृषीरत्न आप्पासाहेब पवारांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळालं. म्हणजे दादा, तुमचं खऱ्या अर्थानं अभिनंदन केलं पाहिजे की जर या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये बघितलं
तरी मेळाव्याचं उद्घाटन इथं झालेलं आहे. शरदचंद्र पवारसाहेब येणार होते, परंतु शरद कृषी महोत्सवाचं इथं उद्घाटन झालं आहे. हे आधी मी सर्वांना डिक्लेअर करतो. इथं उपस्थित असलेले ज्यांनी हे सर्व घडवून आणलं ते डॉक्टर नितीन उत्तमराव सावंत, त्याचबरोबर रहिमतपूरचे माने, याचबरोबर ज्यांना हे पुरस्कार दिले ते शरद कृषी रत्न पुरस्कारचे सतीश कोंडे, यानंतर शरद कृषी उद्योजक पुरस्काराचे ज्यांना मिळालं ते सचिन यादव, सौ यादव, यानंतर या सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आदरणीय व्यासपीठ, माता भगिनी आणि समोरचे सर्व शेतकरी बंधू भगिनी. बऱ्याच वेळा माझ्या नशिबी म्हणजे आम्ही शुगर फॅक्टरी असल्यामुळे एक परमनंट कामगार असतात आणि काही बदली कामगार असतात.
त्याचे नेमकं माझ्या नशिबी बदली कामगाराची भूमिका येते. तशीच आज पण पवारसाहेब आल्यानंतर आले नाहीत आणि मला डॉक्टर सावंत म्हणाले की बाबा तुम्ही येऊन उद्घाटन करा. मी फक्त त्यांना म्हणालो की या परिसरातल्या बऱ्याच नेते मंडळींना खूप उशीर यायची सवय आहे, तुम्ही जर 2-3 तास उशीर करणार असाल तर माझं मी बघून माझं मी निघून जातो, तुम्ही मोठ्या लोकांकडून उद्घाटन करून घ्या. तर ते म्हणाले तसं होणार नाही, तुम्ही या इथं, आणि माझ्याकडून उद्घाटन करून घेतलं त्यांनी. कारण डॉक्टर नितीन सावंत हे नेहमी येतात, त्यांचा शांत स्वभाव आणि एक लागवी व्यक्तिमत्व, त्याच्यामुळे मला नाही त्यांना म्हणता आलं नाही आणि हे आता उद्घाटन आपण केलेलं आहे. 5 वर्ष मला वाटतं सर कोविडचा काळ सोडल्यानंतर हे प्रदर्शन आहे, मला वाटतं सहावं वर्ष हे चालू झालेलं आहे. प्रदर्शन आम्ही करत असतो, त्यामुळे आम्हाला माहिती आहे की इथं प्रदर्शनाला किती एफर्ट्स घ्यावे लागतात, किती त्रास असतो आणि याला किती खर्च असतो आणि तो खर्च कसा उभा करायचा असतो. कारण बऱ्याच वेळा मला वाटतं हे कृषी प्रदर्शन फुकट आहे. आमच्या इथं आम्ही सुरुवातीला फुकट ठेवलं होतं, परंतु त्याचा काही कोटीत खर्च जायला लागल्यानंतर मात्र संस्थेवर एवढी जबाबदारी आपण टाकणं बरोबर नाही, म्हणून आम्ही काही प्रमाणात स्पॉन्सर असतील, काही प्रमाणात जे तिथं गाळे घेणार आहेत त्यांच्याकडून असेल आणि काही ह्याच्यातनं तिकिटातून असं करून तो खर्च आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. परंतु तरी डॉक्टर सावंत इथं चिकाटीने हे कार्यक्रम करतायत. मला तर नेहमी असं वाटतं की डॉक्टर सावंत हे पवारसाहेबांचे निश्चिम भक्त आहेत.
तुमची माहीत आहे, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरची तुमची उंची आम्हाला माहीत आहे, परंतु सत्कार करत असताना तुमची शारीरिक उंची एवढी होती की आमच्यासारख्या सामान्य माणसाला टाच उंच करून शाल घालायची होती, पण ती शाल स्वीकारत असताना तुम्ही नम्रतेने मान खाली घालून आमचा स्वीकार स्वीकारला. लोणंद नगरीच्या वतीनं मी आपला मनापासून तुमचा आणि तुमच्या पत्नीचं या ठिकाणी आपला अनमोल वेळ क्षणभर थांबून या ठिकाणी आल्याबद्दल डॉक्टर नितीनजी सावंत यांच्या वतीनं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो.